विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Ratankumar Rathod, यशवंतराव चव्हाण माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय काजळंबा, तालुका जिल्हा वाशिम. आपल्याला बारावीच्या मराठी युवक भारती या पुस्तकामध्ये विभाग पहिल्या विभागामध्ये दुसरी कविता आहे एक रोज मातीत, कल्पना दुधाळ यांची. ही कविता शिजरकर म्हणते माती या कविता संग्रहामधून घेतलेली आहे. या कवितेला या कविता संग्रहाला महाराष्ट्राच्या कुसुमाग्रज पुरस्कारासह अनेक पुरस्कार म्हणजे संख्या अठ्ठावीस पुरस्काराने हा कविता संग्रह गाजलेला आहे, यांना मिळालेला आहे. महाराष्ट्र फाउंडेशनचा पुरस्कार सुद्धा कवित्रीला मिळालेला आहे. आता माती, मातीशी आपली नाती जी आहे ती अतिशय जपलेली आपण आहे. काळी माती जी आहे त्याला आपण माऊली म्हणतो आणि घरातल्या आईला सुद्धा आपण माऊली म्हणतो. ह्या दोन अशा माऊल्या आहेत की एक आपल्याला आपल्या जीवाचा सांभाळ करते, तर दुसरी जी माऊली आहे ती आपल्या पोटाचा सांभाळ करते. ह्या दोन्ही माऊल्या सारख्याच आहेत. तर या ठिकाणी रोज मातीत राब राब राबणाऱ्या शेतकरी महिलेचं कष्ट आणि कष्टातून कष्ट करत असताना तिचं आलेलं मनोगत या ठिकाणी कवित्रीनं व्यक्त केलेलं आहे. आपला स्वतःचा जीव जणू मातीत रुजवावा इतक्या मनपूर्वक त्याने शेतकरी शेतामध्ये काम करत असते आणि लावणीसारखी कष्टाची कामं ती करत असते. तेव्हा कुठं गोंदणाच्या नक्षीसारखी शेतामध्ये पिकं हिरवीगार होऊन डोलू लागतात, हिरवई फुलू लागते. आपल्या ओढग्रस्त संसाराला हातभार लावायसाठी स्त्री ही अतोनात अपार असे कष्ट करत असते, कष्टाचं काम ती करत असते आणि उन्हातानाचा पर्वा न करता ती संसार हा हिरव्या शेतीसारखाच फुलला पाहिजे यासाठी प्रयत्न करत असते. अत्यंत कष्टाची कामं ती करत राहते. हिरवीगार शेतात दिसणारी शेती काही समजा उगीच पिकत नाही, तर जेव्हा ती काम करते, रोज कष्ट करते, श्रम करते, मरमर मरण मरमर मरते, त्या शेतीमध्ये सर्वस्व अर्पण करते, तेव्हा कुठे शेतामध्ये हिरवं गार नक्षीकाम फुलायला लागते. तर अशी कविता ही साध्या सरळ शब्दामध्ये गेय स्वरूपामध्ये आहे, अधिक काळजाला स्पर्श करणारी, भिडत जाणारी ही कविता आहे. बघूया कविता कशी आहे ती. कवित्री आहेत कल्पना दुधाळ आणि कविता तुमच्या पुढे म्हणजे तुमच्या पुढे सादर करतोय. सरी वाप्यात सरी वाप्यात कांद लावते बाई, कांद लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते.
जीव लावते. सरी वाफ्यात, सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते. काळ्या आईला, काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मातीत नांदते बाई नांदते, रोज मातीत मातीत नांदते. सोन फुन्याची फुल सोन्याची, झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुल ग देह तोडते, नाही फुल ग देह तोडते बाई तोडते, नाही फुल ग देह तोडते. घरादाराला घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, तोरण बांधते, रोज मातीत मातीत नांदते बाई नांदते, रोज मातीत मातीत नांदते. ऊस लावते बेन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते, नाही बेन ग मन दाबते. कांड्या कांड्यानी कांड्या कांड्यानी संसार साधते बाई संसार साधते बाई सांधते, मातीत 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 नांदते बाई मातीत मिग मातीत बाई मातीत मातीत नांदते. उन्हातानात उन्हातानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊनी माग उरते, हिरवी होऊन मागे उरते बाई उरते, हिरवी होऊन माग उरते.
खोल विहिरीच, खोल विहिरीच पाणी सेंदते, पाणी सेंदते, बाई सेंदते, पाणी सेंदते, रोज मातीत मातीत नांदते, रोज मातीत मातीत नांदते, बाई नांदते, रोज मातीत मातीत मी ग नांदते. धन्यवाद.